परभणी जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने सात जून रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. परभणी जिल्ह्यात वरली मटका जुगारासह अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर सुरू असून यामुळे गोरगरीब कष्टकरी यांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. लहान मुले, तरुण व्यसनाधीन होत आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील मटका जुगारासह सर्व अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावे, अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर वंचित बहुजन आघाडी परभणी जिल्हा युवा सचिव रमेश घनघाव, सुमित भालेराव, गणेश गाडे, अमोल वाघमारे, शंकर अवचार आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
हा, उभं राहा, उभं राहा.
मला उभं राहा ना. अरे, हे दोन पोरं इकडे पुढे काय लागले?
नाही नाही इकडे तुम्ही मागले थोडे पुढे या. पुढे या.
सर्वांना जय भीम. आज वंचित बहुजन आघाडी युवा आमच्या अध्यक्षाच्या सूचनेनुसार आज आम्ही इथे परभणी जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत त्याच्यावर आळा घालण्यासाठी त्या जिल्हाधिकारी व एस पी ऑफिसला जाऊन हे आम्ही एक निवेदन देत आहोत. परभणी शहरामध्ये सुसाटपणे व मोकारपणे जो अं, काळा बाजार चालू आहे त्याच्यामध्ये मटका हा सगळ्यात जास्ती सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये चालू आहे. या मटक्यामुळे कितीतरी घरे उद्ध्वस्त झाले. त्या मटक्यामुळे लेकरं बाळं बाया आया बहिणीवर तर उपासमारीची पाळी आली आणि पोलीस प्रशासन याच्यावर दुर्लक्ष करत आहे. या दुर्लक्ष करणाऱ्यावर आम्ही त्याच्यावर आमचा वंचित बहुजन आघाडीचा ठसा उमटवणारच आम्ही. आणि जेवढ्या लवकर हा मटका व गैरवर्तन चालू आहे तर परभणीमध्ये जेवढं अं, अनधिकृत कामं धंदे चालू आहेत हे बंद नाही झाले तर वंचित बहुजन आघाडी युवातर्फे आम्ही तीव्र आंदोलन करण्याची इच्छा इथं जाहीर केली.